नमस्कार. मानिनी काव्यावरती खूपच चिडलेली असते. मानिनी सरळ सरळ काव्याच्या बेडरूममध्ये जात म्हणते, लाज नाही वाटत तुला? माझा मुलगा तुझी एवढी काळजी घेतो आणि तू मात्र त्याला सांगतेस की तुझ्या पाठीपाठी करायची गरज नाही म्हणून. आणि पार्थ, तिची जर का इच्छा आहे तर तू कशाला उगाच पाठीपाठी करतोयस? पार्थ, एक गोष्ट लक्षात ठेव, ती जर का तुला काहीच मान देत नसेल तर तू सुद्धा तिच्याशी तसंच वाग. तेव्हा मात्र काव्या बोलते, काकू प्लीज, तुम्ही उगाचच अर्थाचा अनर्थ करताय. काकू, मी देशमुख यांना सांगत होते की त्यांनी कामावर जावं, मला कळते त्यांची काळजी, पण उगाचच माझ्यामुळे त्यांची कामं जी खोळंबलेत ना त्याच्याकडे दुर्लक्ष व्हायला नको म्हणून मी बोलत होते, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, ते काही असलं पार्थ तरीसुद्धा तुला बायकोच्या पाठीपाठी करायची गरज नाही, आणि मुळात तिलाच जर काही गोष्ट आवडत नसेल तर तू कशाला पाठीपाठी करतोयस? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, आई काय झालंय तुला, एवढी का चिडलेस तू? आई प्लीज शांत हो. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पार्थ स्वतःला आधीच सावर, नाहीतर भूतकाळातल्या काही गोष्टी स्वतःच्या समोर यायच्या आणि तू अगदी कोसळून पडायचास, आणि मला माझा मुलगा कोसळताना बघायचा नाही पार्थ, त्यामुळे तू आधीच सावर स्वतःला. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, आई प्लीज, तुम्ही काय बोलताय कळतंय का? मी तुम्हाला सांगते ना, मी देशमुखांशी वाद घालत नव्हते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो आई, अगं माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून म्हणून त्या मला खडसावत होत्या जेणेकरून मी मीटिंगला जावं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, ते काही असलं तरी सुद्धा तू तिच्या पाठीपाठी केलेलं मला आवडणार नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, ओके तू जरा शांत हो, अशी हायपर होऊ नको ज्यामुळे तुलाच त्रास होईल, प्लीज तू जरा शांत होशील का? त्यावेळेला काव्या मानिनीकडे बघतच असते. इकडे पार्थ ऑफिसला निघून गेलेला असतो. त्यावेळेला मानिनी सुद्धा पार्थच्या बेडरूममधून बाहेर जात असते. त्यावेळेला काव्या म्हणते, का का तुम्ही असं वागताय, का माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात? तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या विश्वासाच्या गोष्टी तर तू करूच नकोस. काव्या तुझ्यावरती खूप विश्वास ठेवला होता, पण त्या विश्वासाला तू पात्र ठरलीस. तेव्हा लगेच काव्या म्हणते, बस झालं, येता जाता मला टोमणे मारू नका. मी तुम्हाला आधीच सांगितलंय, मी माझा भूतकाळ पाठी सोडलाय आणि आता काही झालं तरी मला माझ्या भूतकाळाकडे परत जायचं नाही. तरीसुद्धा जर का तुम्ही माझ्यावरती आरोप करणारच असाल तर सॉरी, मी काहीच करू शकत नाही, पण तुम्ही स्वतःला सावरा प्लीज.
तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं काव्या, मला सगळं काही समजतंय, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेवढ्यात नंदिनी तिथून जात असते. नंदिनी मोठ्याने बोलते, आई काय झालंय, तुम्ही काव्याला खोटारडी का म्हणालात, काव्याने काही केलंय का? तेव्हा लगेच मानिनी नंदिनीला बोलते, काही नाही, पण नंदिनी तुझ्यामधले काही गुण काव्यामध्ये जर का असते तर नक्कीच मला आवडलं असतं. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, सॉरी, पण आई एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काव्या आहे आणि काव्या सडेतोड जे तोंडात असेल ते बोलते. तुम्ही असा विचार सुद्धा करू नका की नंदिनी ताईसारखी मी होईन. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या काव्या शांत हो, आई काय झालंय मला सांगाल का? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नंदिनी तुला सांगायची गरजच नाही, कारण मला कसं सांगावं तेच कळत नाही. ज्या बहिणीवरती तू एवढा विश्वास दाखवतेस ती बहीण खरोखर त्या विश्वासाच्या पात्र आहे का याचा कधी विचार केलास? तेव्हा नंदिनी बोलते, प्लीज आई तुम्ही काव्याच्या बाबतीत असं काही बोलू नका, कारण काव्या कधीच खोटेपणा करण्यातली नाही. आई माझा पूर्णपणे विश्वास आहे, काव्या माझी खोटं बोलूच शकत नाही. तेव्हा मात्र काव्या नंदिनीकडे बघत असते. त्यावेळेला मानिनी काव्याला बोलते, बघ तुझ्या बहिणीचा तुझ्यावरती किती विश्वास आहे, बघ बघ. तेव्हा मात्र काव्या नंदिनीला मिठी मारते आणि नंदिनीला बोलते, ताई तुझा हा विश्वास माझ्या बाबतीत कायम राहू दे, ताई प्लीज तू मला एकटं कधीच सोडू नकोस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, बाळा असं काय करतेस तू, अगं मी तुला कधीच एकटं सोडणार नाही, कायम तुझ्या सोबत असणार, कारण माझा विश्वास आहे तुझ्यावरती, तू माझी सावली आहेस काव्या, तू मला कधीच फसवू शकत नाहीस याची खात्री आहे. आणि नंदिनी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला मानिनी काव्याला म्हणते, काव्या जरा विचार कर, जेव्हा तुझ्या सर्व गोष्टी नंदिनी समोर येतील तेव्हा नंदिनी हादरेल. काव्या अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय करशील काव्या? तेव्हा काव्या मोठ्याने बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, माझी ताई मला समजून घेईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. माझी ताई मला कधीच सोडून जाऊ शकत नाही आणि खरं सांगायचं तर ती माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहणार. तेव्हा मात्र मानिनी बोलते, हो पण तू नंदिनीचा विश्वासघात करतेस एवढं मात्र नक्की, कारण याच नंदिनीने तुझ्या पाठीशी ठाम उभं राहून त्या रम्यासमोर तुझी बाजू घेतली होती की तुझं काही बाहेर लपडं नाही. पण जेव्हा तिला हे सर्व कळेल तेव्हा नंदिनी हादरेल हादरेल. तुला कळतंय का काव्या, तू केवढी मोठी चूक केलीस?
तेव्हा मात्र काव्या बोलते, प्लीज I please, मला सारखं सारखं तेच तेच जाणवून देऊ नका. आई तुम्ही असं का करताय, असा विचार का करताय, प्लीज I तुम्ही शांत व्हा ना. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या मी शांतच आहे, पण स्वतःच्या मनाला समजव की तू किती चुकीचं वागतेस. काव्या अगं जरा विचार कर, जेव्हा नंदिनीला हे सम-, सगळं समजणार तेव्हा नंदिनीसोबत पार्थ सुद्धा कोसळेल. माझ्या दोन्ही मुलांची आयुष्य तू उद्ध्वस्त करणार आहेस. तेव्हा मात्र काव्या रडकुंडीला येते आणि म्हणते, प्लीज I, या वेळेला तुम्ही माझी साथ द्यायची टाकून तुम्ही तर माझ्यावरती आरोपच करताय. मला तर कळतच नाहीये आई मी कसं वागू ते, मला तर समजतच नाहीये, पण तुम्ही मात्र मला समजूनच घेत नाही आहात. आई प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला अजिबात ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी खूपच चिडते आणि तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच काव्या रडत रडत तिच्या बेडवर बसते आणि म्हणते, मी काय करू मलाच कळत नाही, सगळं काही उद्ध्वस्त झाल्यासारखं आहे. आता तर मला समजतच नाहीये की काय करावं ते. आई तर येता जाता मला टोमणे मारतायत, मी कसं सामोरं जाऊ या सगळ्या संकटाला मला समजत नाही. पण मला लवकरात लवकर काही ना काहीतरी केलं पाहिजे, कारण हा माझा भूतकाळ माझी पाठ काही सोडत नाही. जेव्हा भूतकाळातली सगळी सत्य सर्वांसमोर येतील तेव्हा तर सगळेच जण हादरतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी काव्याला जे काही बोलते ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.